हाय गाईज, सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना IQ Quota म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा तिप्पट फीसनुसार MBBS किंवा BMS किंवा BDS साठी ॲडमिशन घ्यायचे आहे, त्या विद्यार्थ्यांना फीस किती पडेल IQ साठी आणि डोनेशन किती लागेल, आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला काही कॉलेजचे एक्झाम्पल देणार आहे. MBBSचे 3 कॉलेजेस आहेत आणि BMSचे 3 कॉलेजेस आहेत. त्यांची फीस किती आहे आणि IQला तुम्हाला ती किती पडेल ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. आणि आपण ओव्हरऑल काय पाहणार आहोत, MBBS, BMS, BHMS, BDS साठी 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटसाठी, आणि काही नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक पहा. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. तर आपण आज IQ Quota म्हणजेच इन्स्टिट्यूट कोट्याबद्दल डिस्कस करणार आहोत. यामध्ये बेस्ट ऑप्शन काय आहेत आपण ते देखील पाहू, कारण की पैसे घालत आहोत. यानंतर प्रोसेस काय आहे, यानंतर 3 टाइम फीस किती पडेल, डोनेशन पडेल का तुम्हाला, आपण ते देखील पाहू. यानंतर MBBS आणि BMS चे IQ चे कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत आपण ते देखील पाहू. आणि काही एक्झाम्पल आहेत फीस बद्दल ते तुम्हाला मी क्लिअर करेल. ओके, आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, महाराष्ट्र 85% स्टेट कोटा रजिस्ट्रेशन हे स्टार्ट झालेले आहे. तर IQ ची प्रोसेस सोबत सुरू झालेली आहे. रजिस्ट्रेशन सोबत IQचं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना MBBS किंवा BMS IQ ने 100% घ्यायचं आहे. ओके, 100%. यानंतर 30 जुलै रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख आहे. सो स्टेट कोट्यासाठी तुम्हाला 1000 रुपये फीस पडेल आणि IQ कोट्यासाठी 5000 जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला बोथ कोटा म्हणजेच टोटल 6000चं पेमेंट करावं लागेल ज्यावेळेस तुम्ही CET सेलचं रजिस्ट्रेशन करताल. MBBS, BMS, BHMS, BDS, BPTH सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन आहे. ओके, यानंतर पुढचं भाग आहे IQ quota registration C colleges. Guys, तुम्हाला IQ कोट्याचं रजिस्ट्रेशन करत असाल तर तुम्ही MBBS किंवा BMS किंवा BHMS चे कॉलेज पहा, त्यांची फीस पहा, यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या की आपल्याला बजेट परवडेल का नाही IQ साठी. लक्षात, BMS जर करायचं असेल तुम्हाला तर IQ चे ऑप्शन तुम्हाला किती पासून आहे, इलिजिबल पासून ते साधारणतः 250च्या आत तुम्ही IQचं ऑप्शन ठेवू शकता, ॲज वेल ॲज 300च्या आत पण. ओके, BMS साठी आणि BDS साठी तर फीस जास्त आहे, तर BDS चा कोणी विचार नाही करणार, BHMS चा तुम्ही विचार करू शकता. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, if note आहे पुढची, If this time not IQ, guys, आता समजा तुम्ही या टायमाला IQचं रजिस्ट्रेशन नाही केलं, तुम्हाला कॉलेज माहित नाही, तुम्हाला कॉलेजची इन्फॉर्मेशन घ्यायची आहे, तर आपल्याला परत रजिस्ट्रेशन करता येईल का? तर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्हाला IQचं रजिस्ट्रेशन परत करता येईल. फक्त हे रजिस्ट्रेशन करून ठेवा आणि 1000 रुपये पेमेंट करून ठेवा. ओके, IQचं रजिस्ट्रेशन तुम्हाला कधी करायचं आहे? ज्यावेळेस आपला MBBS किंवा BMS किंवा BDS किंवा BHMS चे ऑप्शन फॉर्म भरणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे 5000चं फक्त आणि पेमेंट करायचं आहे. 5000चं पेमेंट करा, IQ चे ऑप्शन टाका. जर तुम्हाला आता कॉलेज माहित नसतील तर IQ साठी, ओके, इन्स्टिट्यूट कोट्यासाठी. यानंतर पुढचं पहा, पुढची नोट काय आहे? IQ only 3 time fees नुसार आहे गाईज. IQ जे आहे ना कॉलेजच्या तिप्पट फीस नुसार आहे. यांचे ब्राउचर तुम्हाला त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरती देखील भेटतील. पण काही कॉलेजेस डोनेशन मागत आहेत, MBBS असेल किंवा BMS असेल, काही कॉलेजेस डोनेशन मागत आहेत. तर गाईज लीगली डोनेशन नाहीये. So any college demanding donation, जर तुम्हाला कोणतं कॉलेज MBBS असेल किंवा BMS असेल किंवा BHMS असेल, जर तुम्हाला डोनेशन मागत असेल ते ऍडमिशनच्या टायमाला तुम्हाला मेरिट प्रमाणे सीट भेटली आणि तुम्हाला ते डोनेशन मागत असतील तर सरळ सरळ CET sale किंवा NMC ला कंप्लेंट करा. सरळ सरळ CET sale किंवा NMC, CET sale answer नाही दिलं तर NMC ला डायरेक्टली कॉलेजच्या नावाने लेटर लिहा, ऑटोमॅटिक तुम्हाला डोनेशन माफ होऊन जाईल. कारण की डोनेशन हे इनलिगल आहे, समजलं? मॅनेजमेंट कोट्यानुसार हा मॅनेजमेंट कोटाच आहे, पण तुम्ही मेरिट प्रमाणे लागत असाल तर तुम्हाला डोनेशन भरायची गरज नाही. ओके, यानंतर पुढचं पहा, MBBS BMS colleges आणि सीट्स. गाईज IQच्या सीट्स पाहू. ओके, MBBS प्रायव्हेटचे 23 कॉलेजेस आहेत आणि IQ साठी 472 सीट्स आहेत, 472. ओके, यानंतर BMS प्रायव्हेटचे कॉलेजेस 104 आहेत आणि IQ साठी किती सीट्स आहेत? 1226, 1226. ओके, यानंतर नोट पहा गाईज, एनी कोर्स चॉईस बेस्ट. आता तुम्ही कोणताही BMS करा किंवा MBBS करा, तुम्ही कोर्स चॉईस करत आहात यापैकी तर बेस्ट कॉलेज निवडा गाईज, बेस्ट कॉलेज निवडा. रिझन काय आहे? तुम्ही पैसे भरून ऍडमिशन घेणार आहात, पैसे भरून ऍडमिशन घेत असाल तर कॉलेज चांगलं पाहिजे, त्या ठिकाणी टीचिंग स्टाफ चांगला पाहिजे, हॉस्पिटल अटॅच पाहिजे, पेशंट फ्लो पाहिजे, एव्हरीथिंग 100% तुम्हाला भेटत असेल त्याच कॉलेजला तुम्ही IQ ने ऍडमिशन घ्या. MBBS असेल, BMS असेल किंवा BHMS असेल. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, गाईज, आता काही एक्झाम्पल आहेत, मी तुम्हाला त्याच्यानुसार सांगेल की IQ ला तुम्हाला एक्झॅक्टली फीस किती पडेल. ओके गाईज, पहा, MBBS low फीसचे कॉलेजेस मी तुम्हाला शेअर करणार आहे, सगळ्यात लो फीसचे. ओके, तर ओव्हरऑल तुम्हाला माहित असायला पाहिजे MBBSच्या प्रायव्हेटची म्हणजे सेमी गव्हर्नमेंटची फीस 7 लाखापासून 14 लाखाच्या आत आहे. यामध्ये पालघरचं वेदांता कॉलेज नाहीये. ओके, यानंतर पहिला ऑप्शन पहा, 1157 कॉलेजचा कोड आहे, भारतरत्न अटल बिहारी कॉलेजचं नाव आहे आणि हे कॉलेज पुण्याचं आहे. हे कॉलेज MBBS आहे. Okay, so guys, cut off पहा ऑल इंडिया रँक नुसार. ओके, 1,09,109 एवढी ऑल इंडिया रँक होती पहिल्या राऊंडला. ओके, यानंतर दुसऱ्या राऊंडला काय रँक होती? 1,00,349, 1,00,349 आणि या कॉलेजला 15 जागा आहेत IQ साठी. ओके, यानंतर पुढचं भाग आहे, या कॉलेजची फीस 8 लाख आहे. सो 3 टाइम्स नुसार तुम्हाला फीस किती पडेल? 21 लाख इयरली. किती? 21 लाख इयरली. ओके, यानंतर हॉस्टेल मेस 80,000 आहे. अदर चार्जेस तुम्हाला 30,000 पडतील, इन्क्लुडिंग अदर चार्जेस जे असतील. ओव्हरऑल तुम्हाला या कॉलेजचं पॅकेज 94,50,000 पडेल. ओव्हरऑल तुमचं सर्व बजेट मिळालं 5 वर्षाचं तर 1 करोड मध्ये एवढं बजेट जाईल महाराष्ट्रामध्ये या कॉलेजसाठी, भारतरत्न अटल बिहारी. ओके, यानंतर पुढचं भाग आहे, 1143 कॉलेजचा कोड आहे, प्रकाश इन्स्टिट्यूट मेडिकल कॉलेज इस्लामपूर. हे सांगलीचं कॉलेज आहे, ते देखील चांगलं कॉलेज आहे. याचा कट ऑफ पहिल्या राऊंडचा काय होता? 5,61,876 ही ऑल इंडिया रँक होती पहिल्या राऊंडची. ओके, आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ काय होता? 6,38,369 ही रँक होती सेकंड राऊंडला. ओके, 22 सीट्स आहेत या कॉलेजला, 22 जागा. ओके, यानंतर फीस पहा, 8 लाख कॉलेजची फीस आहे 3 टाइम्स नुसार. IQ ची फीस या ठिकाणी ब्राउचर मध्ये दिलेली आहे 23,39,000, 23,39,000 इयरली फीस पडेल तुम्हाला. ओके, यानंतर हॉस्टेल मेसला 1 लाख जातील तुम्हाला, अदर चार्जेस 27,000 जातील. ओके, यानंतर पुढचं भाग आहे तिसरा आहे, 1138 कॉलेजचा कोड आहे, डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगावचं कॉलेज आहे. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता? ऑल इंडिया रँक 5,37,392. दुसऱ्या राऊंडचा ऑल इंडिया रँक काय होता? त्याचा कट ऑफ काय होता? 7,70,471. आणि या कॉलेजला 30 जागा आहेत IQ साठी, 30 जागा आहेत IQ साठी. पण या कॉलेजची एक प्रॉब्लेम काय आहे, या ठिकाणी आमचे एक पॅरेंट्स गेले होते, त्यांना 50 लाख donetion मागितलेलं आहे, 50 लाख.
आता ते ऍडमिशनच्या टायमाला मी त्यांना पाहिलंच, पण 50 लाख डोनेशन मागितलेलं आहे, ते देखील इनलिगल, विद्यार्थ्याला एकदम चांगला स्कोर असूनही. ओके, हे आपण नंतर डिस्कस करू. ओके, यानंतर फीस बघायची. या कॉलेजची फीस 7 लाख आहे, 7 लाख. सो 3 टाइम नुसार किती 21 लाख पडेल. तर 3 लाखाच्या हिशोबाने जर विचार करत असाल तर या दोन कॉलेजचा विचार करा तुम्ही. या कॉलेजला जर 50 लाख डोनेशन मागत असतील तर कंप्लीट करायची नसेल तर वरचे दोन कॉलेज घेऊन मोकळे व्हा. ओके, यानंतर 1 इयरची फीस असेल ही. हॉस्टेल मेसला तुम्हाला 1 लाख जातील आणि अदर चार्जेस तुम्हाला 26,000 जातील. ओके, आता हे आपण पाहिलेलं आहे MBBS प्रायव्हेटचं IQ seats बद्दल फीस किती आहे आणि सीट्स किती आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, पुढचं काय आहे BMS low fees college. मी तिन्ही प्रकारचे फीस तुम्हाला सांगणार आहे BMS साठी. ओव्हरऑल कॉलेजची फीस BMS ची 1.5 लाखापासून सुरू आहे ते 3,20,000 पर्यंत फीस आहे कॉलेजची. 30 ओपनच्या हिशोबाने बरं का, ओपनच्या हिशोबाने कॅटेगरीला तुम्हाला बेनिफिट भेटतो, पण तुम्ही IQ नाही घेत असाल तर ओपन मध्ये जावं लागेल. ठीक आहे, यानंतर पुढचं भाग आहे 3109 कॉलेजचा कोड आहे, BSD Wagholi आयुर्वेदिक कॉलेज पुण्याचं कॉलेज आहे. या ठिकाणी IQ साठी 9 जागा देण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी या कॉलेजची फीस 1,50,000 आहे. तर IQ ला तुम्हाला इयरली फीस साधारणतः 6 लाख ते 7 लाख पडेल आणि हॉस्टेल मेस तुम्हाला 1 लाख पडेल हॉस्टेल मेस, आणि अदर चार्जेस तुम्हाला 40 ते 50 हजार पडतील. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे 3110 PDS आहे, पुण्याचं कॉलेज टॉपचं. या कॉलेजची फीस 2,30,000 आहे. तर या ठिकाणी सीट्स किती आहेत 9. IQ ला फीस किती जाणार 2,30,000च्या हिशोबाने 10,35,000 जाणार. हॉस्टेल मेसला 1 लाख आणि इतर फीस 40 ते 50 हजार. ओके, यानंतर पुढचं पहा 3111 हा कॉलेजचा कोड आहे. सुमतीबाई शहा पुण्याचं कॉलेज, टॉपचं कॉलेज आहे. 1,98,000 कॉलेजची फीस आहे. IQ साठी 8 जागा देण्यात आलेल्या आहेत. IQ ची फीस किती झाली 8,91,000, 8,91,000. जर तुम्ही BMS करत असाल तर कॉलेजची फीस बघूनच डिसिजन घ्या, जर तुम्हाला एवढं बजेट जात असेल तर. ओके, यानंतर नोट आहेत त्या क्लिअर करतो तुम्हाला. Okay guys, if take admission, आता तुम्ही डिसिजन घेतलं ऍडमिशन मला MBBS किंवा BMS ला घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय, तर पहिल्या राऊंडला ऑप्शन टाकून द्या गाईज बिंदास. जर तुम्हाला ऍडमिशन भेटलं तुमच्या आवडीचं कॉलेज आणि तुम्हाला ते करायचंच असेल तर ऍडमिशन डन करून टाका. सेकंड राऊंडला वेट करायची गरज नाही, ऍडमिशन डन करून टाका. ओके, जर तुम्हाला ते कॉलेज नको आहे, नंतर तुम्ही डिसिजन घेतला आता मला घ्यायचंय, पण कॉलेज लागल्यानंतर तुम्ही विचार केला खूप फीस आहे, मला नाही परवडणार, मला नाही जायचं, जे काय तुमचे रिझन असतील, तर पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट असते, तर सरळ सरळ सोडून द्या. पहिल्याच राऊंडला फ्री एक्झिट आहे तर तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. टाइमपास म्हणून टाका, जर तुम्हाला पाय भेटलं तर तुमच्या तुमच्या हिशोबाने विचार करा घ्यायचंय का नाही, नाही घ्यायचं तर सोडून द्या, काय प्रॉब्लेम नाही. पहिला राऊंड फ्री एक्झिट आहे. ओके, ज्यावेळेस तुम्हाला कॉलेजची फीस समजेल त्यानंतरच घ्या. BMS साठी तुम्ही ॲडमिशन घेत असाल तर विचार करून घ्या, कॉलेजच्या फीस चेक करा आणि त्या तिप्पट फीसनुसार डिस्कस करून घ्या. फीस कमी होत नसते. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून मला डिस्कस करू शकतात. ओके, आणि काही विचारायचं असेल याबद्दल तुम्हाला कट ऑफ बद्दल किंवा SML बद्दल जे काय विचारायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर दिलं जाईल. आणि शेवटचं, आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहे. जर इन केस तुम्ही कोणत्या कारणास्तव तुम्ही काउन्सिलिंग लावली नसेल तर आता तुम्ही लावू शकता, कारण की रजिस्ट्रेशन तुमचे झाले असेल तर ऑप्शन फॉर्म हा तुमच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला कॉलेजेस माहीत नाही तर आम्ही फिजिकली कॉलेजला व्हिजिट दिलेली आहे, जे योग्य कॉलेज आहेत आम्ही तुम्हाला ते सांगतो. ओके, जर इच्छा असेल तर लवकरात लवकर आपली काउन्सिलिंग जॉईन करा आणि डिसेंबर पर्यंत आपली काउन्सिलिंग चालेल. MBBS तर 2 महिन्यात उरकल, पण बाकीचं BMS BPTH वगैरे जे असेल ते डिसेंबर पर्यंत चालेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.